आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रयत्नांना यश, धुळे तालुक्याचा व जिल्ह्याचा अतिवृष्टी बाधित म्हणून समावेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पारित केला शासन निर्णय, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी महाराष्ट्र शासनाने विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्याचा शासन निर्णय जाहीर केला आहे. बाधितांमध्ये धुळे तालुका व जिल्ह्याचा समावेश करून अतिवृष्टीच्या विशेष पॅकेज व सवलती लागू कराव्यात, अशी मागणी माजी आमदार कुणाल पाटील यांनी आज नाशिक येथे झालेल्या भेटीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्र्यांनी धुळे तालुका आणि जिल्ह्याचा अतिवृष्टी व पूर आपत्ती बाधित म्हणून समावेश केला असून याबाबतचा शासन निर्णयही शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी पारित केला आहे. त्यामुळे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मागणीला यश आल्याने शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. या निर्णयामुळे अतिवृष्टी बाधित विशेष मदत व सवलती शेतकऱ्यांना लागू होणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यांसाठी विशेष पॅकेज व सवलती लागू करण्याबाबतचा शासन निर्णय जाहीर केला. त्यात धुळे तालुका व जिल्ह्याचा समावेश नसल्याने अतिवृष्टी बाधित पॅकेज व सवलती लागू करण्याच्या मागणीसाठी धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी नाशिक येथे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन धुळे तालुका आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मांडून अतिवृष्टी बाधितांचा विशेष मदत पॅकेज आणि सवलत लागू करावे अशी मागणी केली होती. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मागणीची तात्काळ दखल घेत मुख्यमंत्र्यांनी धुळे तालुक्याचा व जिल्ह्याचा समावेश असलेला अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यांसाठी विशेष पॅकेज व सवलती लागू करण्याबाबतचा शासन निर्णय जाहीर केला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.